नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी राम भाऊ आपलं सर्वांचं स्वागत करतो राम भाऊ या यूट्यूब चॅनलवर. आणि कलिंगड प्लस मिर्ची ह्या पिकामध्ये बी मी तुम्हा सर्वांचं स्वागत करतो. तर मित्रांनो, जालना जिल्ह्यामध्ये खूप अवकाळी पाऊस पडतो आहे आणि गारा पण पडत आहे. त्यामध्ये आपलं कलिंगड प्लस मिर्ची ह्या पिकाचं फार नुकसान होण्याची शक्यता आहे, कारण आज आपल्या इकडं पण वातावरण बिघडलं आहे आणि ढगाच्या गडगडासोबत पाऊस येण्याची पण शक्यता आहे. तर मित्रांनो, आज आपल्या कलिंगड प्लॉटला 55 दिवस पूर्ण झालेत आणि ह्या 55 दिवसामध्ये आपल्या कलिंगडला 3 किलोपासून तर 5 किलोपर्यंत अशी साईज आलेली आहे. तर मित्रांनो, मी 5 किलोचं कलिंगड का बोलतो आहे, कारण मी कालच इलेक्ट्रिकल काट्यावर आपल्या कलिंगडचं वेट मोजलं आहे आणि त्यामध्ये आपल्याला जवळपास 4.5, 5, 3 किलो, 3.5, 4 असे कलिंगड भरताय. तर मित्रांनो, आपल्या 55 दिवसाच्या कलिंगड प्लॉटमध्ये आपल्या कलिंगडची साईज ही खूप मस्त आहे. तर आणि आपल्या मिरचीला पण चांगल्याच मिरच्या लागल्या आहेत. येणाऱ्या 10 दिवसामध्ये आपला पहिला तोडा नक्कीच होणार. मग तो 5 किलोचा असो की 10 किलोचा असो, पण पहिला तोडा हा नक्कीच होणार आपल्या कलिंगड या मिरची प्लॉटमध्ये. तर मित्रांनो, हा आहे आपला कलिंगड. हा कलिंगड 4.5 किलोचा आहे. त्यानंतर मित्रांनो, आपली मिरची तुम्ही बघू शकता किती छान प्रकारे अशी मिरची आहे. फुलं पण आहेत आणि मिरचीला मिरची पण आलेली आहेत. 10 दिवसाला आपला हा पहिला तोडा नक्कीच होणार. मित्रांनो, आता पाणी येण्याची खूप शक्यता आहे, कारण तुम्ही आवाज ऐकू शकता की ढगं कसे गरजत आहे आणि आता वारं पण सुटलं आहे. ज्या दिशेनं पाणी येण्याचे आपल्याला शक्यता आहे त्याच दिशेने वारं पण येत आहे. तर नक्कीच मित्रांनो पाणी येणार, कारण जे स्मेल असते पाणी पडल्यानंतर जे आपल्या मातीची ती येते आहे. तर मित्रांनो, देवाला प्रार्थना करू की आपल्या इकडं गारा नाही होणार, कारण आपले कलिंगडची साईज ही खूप जास्त आहे. कारण गारा कधी पडल्या तर आपलं लाखोचं नुकसान होणार आहे आणि मिरचीचं पण. तर मित्रांनो, कलिंगड प्लस मिरची ह्या पिकामध्ये तुम्हाला कसं वाटतंय? तर मित्रांनो, पाऊस सुरू झाला आहे आणि गारांचा पण शक्यता आहे. आपण लक्ष ठेवूनच राहू की गारा पडताय का, कारण ढगं पण खूप गरजत आहे. मित्रांनो, हा कलिंगड आहे 4 किलोचा, 5 किलोचा कलिंगड. तर मित्रांनो, पाऊस सुरू झाला आहे आणि आपण निघलो आहे घरी. तर थांबतो मित्रांनो इथंच आणि उद्याच्या व्हिडिओमध्ये नक्कीच सांगेन तुम्हाला गारा झाल्या की नाही झाल्या, पाऊस किती पडला, आपल्या कलिंगडला व मिरचीला किती प्रॉब्लेम आला आहे, हे नक्कीच तुम्हाला उद्याच्या व्हिडिओमध्ये सांगेन मी. तर भेटूया मित्रांनो उद्याच्या आपल्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सगळ्या शेतकऱ्यांना माझा राम राम.